नागरिकांच्या विविध समस्या प्रश्न सोडवण्यासाठी दरवर्षी आमसभेचे आयोजन केले जाते. मात्र उरण तालुक्यात दोन हजार अठरा नंतर एकदाही आमसभा घेण्यात आली नाही. मात्र जनतेने आमसभा घेण्याची वारंवार मागणी केली होती. पत्रकारांनीही वेळोवेळी याबाबत आवाज उठवला होता. शेवटी नागरिकांचे वेगवेगळे प्रलंबित प्रश्न, विविध प्रकल्प, विविध कामांना होणारा उशीर, विविध प्रकल्प राबवण्यात येणारे अडथळे, शासकीय सेवा योजना राबवताना येणाऱ्या अडचणी आदी समस्या लक्षात घेता जनतेच्या मनाचा कौल घेत उरण पंचायत समितीतर्फे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच या वेळेत J N P T multipurpose hall, township, Uran येथे आमदार महेश बालदी यांच्या अध्यक्षतेखाली जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आमसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर आमदार महेश बालदी, तहसीलदार उद्धव कदम, गटविकास अधिकारी समीर वठारकर, उरण नगर परिषदेचे मुख्याधिकारी समीर जाधव, सहाय्यक पोलीस उपायुक्त न्हावाशेवा बंदर डॉक्टर विशाल नेहुल, उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ, गट शिक्षणाधिकारी प्रियांका म्हात्रे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रमुख नरेश पवार, वाहतूक विभागाचे प्रमुख अतुल दहिफळे यांच्यासह विविध विभागाचे प्रशासकीय अधिकारी प्रमुख यावेळी उपस्थित होते. दोन हजार अठरा नंतर पहिल्यांदाच उरणमध्ये आमसभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे उपस्थित नागरिकांनी प्रशासकीय अधिकारी व आमदार महेश बालदी यांचे आभार मानले. Bureau report, Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.